पुण्यासह राज्यातील अनेक महापालिकांच्या प्रभाग_रचना काल जाहीर झाल्या आणि जी शंका व्यक्त केली जात होती की या प्रभाग_रचना कायद्याच्या पालनाऐवजी राज्य शासनाच्या किंवा सत्ताधाऱ्यांच्या सोयीच्या होतील आणि म्हणूनच यापूर्वी ज्या महापालिकांच्या प्रभाग_रचना किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रभाग_रचना थेट निवडणूक आयोगाकडे जायच्या, त्याच्याऐवजी त्या राज्याच्या प्रशासनाकडून पुन्हा निवडणूक आयोगाकडे जातील अशी व्यवस्था करण्यात आली. तिथेच ही शंका व्यक्त करण्यात आली होती की या प्रभाग रचनामध्ये गडबड होणार आहे. तशी ती नेहमीच होत असते, परंतु आता जर या प्रभाग_रचना बघितल्या तर याच्यामध्ये सीमांकन असेल, मतदारांची संख्या असेल आणि इतर अनेक गोष्टी आहेत, त्याच्या बाबतीत आक्षेप घेण्यासारखी परिस्थिती आहे. सर्वसाधारणपणे सगळ्या ज्या प्रभाग असतील, सगळे जे प्रभाग असतील त्यांची मतदारसंख्या सर्वसाधारणपणे एकसारखी असावी असं नियम सांगतो. परंतु पुणे महापालिकेत मात्र एक प्रभाग 1,15,000 मतदारांचा आहे तर एक 75,000 मतदारांचा आहे. हे कसं काय चालू शकतं? शिवाय इथं स्थानिक ज्या समस्या आहेत त्यांना प्राधान्य मिळण्याची गरज असते. इथं मात्र एवढे मोठे प्रभाग आहेत की म्हणजे लक्षद्वीपचा एक प्रभाग जो आहे लोकसभेचा तो सुद्धा किंवा मतदार आहे तो सुद्धा साधारणपणे 60,000 मतदारांचा आहे. इथं मात्र 1,75,000 मतदारांचा एक प्रभाग. शिवाय सीमांकन आहेत. सीमांकनामध्ये सर्वसाधारणपणे त्या प्रभागातल्या नागरिकांना आपल्या लोकप्रतिनिधीपर्यंत सहजासहजी पोहोचता यावं अशी ती सीमांकनं असली पाहिजेत. पुण्यात मात्र वेगवेगळ्या वस्त्या एकत्र केलेल्या आहेत. काही नद्यांच्या पलीकडे काही प्रभाग गेले तर काही हायवेच्या पलीकडे गेलेले आहेत. त्याच्यामुळे लोकांना आपल्या प्रतिनिधीपर्यंत पोहोचणं अवघड होणार आहे. त्याचप्रमाणे एक मतदार, एक प्रतिनिधी, एक मत या तत्वालाही इथं हरताळ फासण्यात आलेला आहे. म्हणजे पूर्वी आपल्या लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघाचेही 2-2, 3-3 प्रतिनिधी असायचे. तो कायदा करून पार्लमेंटमध्ये तो बंद करण्यात आला आणि एक सदस्य ठेवण्यात आला. इथं मात्र 4-4, 5-5 प्रतिनिधी, त्याच्यामुळं कुणी कुणाकडे जायचं याचा काही ताळमेळ नाही, कुणाही प्रतिनिधित्वाला काही उत्तरदायित्व नाही. त्याच्यामुळे सगळे मनमौजीप्रमाणे वागतील. म्हणजेच इथं लोकांना प्रतिनिधित्व देण्याऐवजी किंवा एका प्रतिनिधित्वाला महत्त्व देण्याऐवजी सामूहिक जे काही नेतृत्व असेल राज्यात किंवा केंद्रात एखाद्या पक्षाचं, त्यांची मनमर्जी चालावी अशा पद्धतीने हे सगळी रचना करण्यात आलेली आहे. ही रचना लोकशाहीच्या पूर्णपणे विसंगत आहे. त्यामुळे आता यावर हरकती सूचना नोंदवताना नागरिकांनी सावध राहिलं पाहिजे. त्याचप्रमाणे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, सगळ्यांना बहुतेक त्याचा विसर पडला आहे की या ज्या महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, त्या VVPATशिवाय होणार आहेत आणि तो फार मोठा धोका आहे. तुम्हाला आठवत असेल, काही दिवसांपूर्वी हरियाणाच्या एका मतदारसंघाचा सरपंचाचा विषय अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला आणि तिथे VVPATची पुन्हा मोजणी केली असता जो उमेदवार पराभूत म्हणून जाहीर झाला होता त्याला पुन्हा विजयी घोषित करण्यात आलं. आणि विचार करा, हे जर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये घडलं, महापालिकामध्ये घडलं, नगरपालिकांमध्ये घडलं तर काय होईल? अशा हजारो पिटिशन्स करावी लागतील, होतील आणि अशा हजारो लोकांच्या बाबतीत, मतदारसंघाच्या बाबतीत गोंधळ केला जाण्याची, मी होण्याची शक्यता म्हणत नाही, केल्या जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा विचार नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी आपल्या हरकती सूचना नोंदवताना नक्की करावा.